सर्व समाज बांधव हो, आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दहिवडी येथे सु म्हसवड येथे सुरू असलेले उपोषण आम्ही उपोषणकर्ते गणेशजी केसकर, जे प्रकाशजी हुलवा आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी उपोषण करण्यास आले. इथून भरपूर प्रतिसाद मिळाला आणि आज पंधरावा दिवस उपोषणाचा उ- उपोषणाचा पंधरावा दिवस असताना हे उपोषण आम्ही या ठिकाणी स्थगित केलं आणि पुढच्या दिशा आणि संघटन हे आम्हाला जोरानं यापुढे आणखी ताकदीनं वाढवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी स्थगित करतो. सिद्धनाथाच्या नगरीतून आम्ही सुरू केलेलं उपोषण पुन्हा जोमानं उभा करू आणि त्याला शेवटच्या अंतिम लढ्याचं सारथ्य आम्ही मानवासीयच करून दाखवू. मानच काय, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील समाजबांधव या लढ्याला शेवटचं एक अंतिम लढा देतील. शिंदे साहेब यांनी दिलेला शब्द, तो मीटिंग लावण्याबाबत वेळ आणि तारीख अ, येत्या बारा तारखेला त्यांनी दिलेला आहे आणि त्या बारा तारखेचं पत्र आम्हाला लेखी येत्या एक दोन दिवसात येणार आहे. तर या पत्राच्या आश्वासनावर आम्ही आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी म्हसवड येथील उपोषण स्थगित करतोय.
नमस्कार, जय मल्हार. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून जे आपलं उपोषण इथं दह म्हसवडी येथे चालू होतं, ते उपोषण आज पंधराव्या दिवशी आम्ही सर्व समाज बांधवाच्या साक्षीनं आणि समाज बांधवाच्या हस्ते आम्ही सोडत आहे. आज हे आम्ही उपोषण सोडत आहे असलो तरी ते आम्हाला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमच्याबरोबर मिटिंग लावतो आणि जर त्या मिटिंगमध्ये काय असफल झालं तर हा समाज बांधव अजून तेवढ्याच ताकदीनं पूर्णतः रस्त्यावर उतरेल किंवा अनेक वेगवेगळ्या मार्गांना निदर्शनं करून आम्ही आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न कर करण्यास कटिबद्ध आहे, असं इथं आम्ही सर्व समाज बांधवाच्या वतीनं निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आम्ही सर्व समाज बांधवाच्या हस्ते आणि सर्व समाज बांधवाच्या साक्षीनं हे उपोषण सोडलेलं आहे.
जय मल्हार बांधवांनो, आज म्हसवड या ठिकाणी या भारताच्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिना दिवशी सव्वीस जानेवारी दिवशी जे उपोषण चालू झालं होतं धनगर समाजाच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी आणि राज्य शासनाकडून केंद्र शासनाला योग्य अशी शिफारस पाठवण्यासाठी आमचे असणारे सहकारी आदरणीय गणेश केसकर, जयप्रकाश हुलवान आणि उत्तमराव विरकर या तीन समाज बांधवांनी जे आमरण उपोषण केलं होतं त्याचा हा पंधरावा दिवस आहे. या उपोषणाला या समाजातील सर्व घटकांनी धनगर समाजाबरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सुद्धा भेटी दिल्या. त्याच्यामध्ये विशेष उल्लेख करण्यासाठी उल्लेख करावा म्हटलं तर या माण खटाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय जयकुमार गोरे साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र विधिमंडळाचे विरोधी पक्षनेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब, त्याचबरोबर राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य माजी सदस्य लक्ष्मण प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, निवृत्त निवृत्त न्यायाधीश ॲडव्होकेट गणेशजी जोरे साहेब, त्याचबरोबर आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य अनिल भाऊ देसाई, प्राध्यापक विश्वंभर बाबर ह्या मान्यवरांनी, त्याचबरोबर काही जणांची नावं राहिली असतील पण ह्या मान्यवरांनी अं, उत्तमराव जानकर साहेब, त्याचबरोबर पांडुरंग वाघमोडे, प्रभाकर देशमुख साहेब, त्यांच्या सौभाग्यवती अनुराधा अनुराधा देशमुख मॅडम, अं, महेंद्र देसाई, अभयसिंह जगताप, ही सगळी मंडळी. आता बऱ्याच जणांचा नामोल्लेख राहिला तरी समजून घ्या, पण बरीच ह्या मानदेशातल्या आणि महाराष्ट्रातल्या धनगर समाजावरती प्रेम करणारी ही सगळी मंडळी, आमचं मनोधैर्य वाढवणारी सगळी मंडळी डायरेक्टली इनडायरेक्टली, विशेष करून इम्तियाज जलाल जलील साहेबांचा सुद्धा आम्हाला फोन आला इथं आंदोलन करतात, त्यांनी म्हणून मनोबल वाढवलं. खासदार साहेब त्यांनी ते अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी आम्हाला इथे या ठिकाणी पाठिंबा दिला. विशेष करून मानदेशातल्या आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या महिलांनी, बनगरवाडी असेल, विरकरवाडी असेल, मसायाबुवाडी असेल, बोनेवाडी असेल, मासावाडी असेल, मानेवाडी असेल, शिरताव, पुळकोटी या वेगवेगळ्या भागातल्या महिलांनी विशेष करून ज्या रोजगार करणाऱ्या महिला आहेत त्यांनी आपल्या एका दिवसाचा खाडा करून आपला एक दिवसाचा रोजगार बुडवून त्या या ठिकाणी आल्यात आणि या मनो आमचं मनोधैर्य वाढवलं. त्याचबरोबर या मानदेशातली विशेष करून आटपाडी, मान, खटाव, माळशिरस या भागातली गजीमंडळ, ह्या गजीमंडळाचे सर्व मोरे, सर्व ढोले आणि त्यांच्याबरोबर असणारे ओलार समाजाचे वाजंत्री या सर्वांचा खरंच आभार मानतो. त्यांनी आमच्या या आंदोलनाला साथ दिली, आमचं मनोधैर्य वाढवलं. त्याचबरोबर विशेष करून आमचं असणारं आंदोलन चालत असताना थोडं खेदानं सांगावं वाटते, प्रशासनानं जवळजवळ दहाव्या बाराव्या दिवसापर्यंत कसल्याही प्रकारची दखल घेतली नव्हती. परंतु काकत कळसानी गावाला वळसा आमच्या समाजाचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय बालाप्रसाद किसवे सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व समाज बांधवांनी त्यांना विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन त्यांनी आमची दोन चार दिवसापूर्वी साडेबारा वाजता, रात्री साडेबारा वाजता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमची व्हिडिओ कॉलवरून बातचीत करून दिली. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या त्या मागणीला प्रतिसाद दिला. आदरणीय किसवे सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे मध्यस्थी केली आणि त्याचाच परिपाक म्हणून काल रात्री या जिल्ह्याचे निवासी निवासी जे उपजिल्हाधिकारी आदरणीय नागेश पाटील साहेब, त्याच्याच बरोबर इथले असणारे तहसीलदार साहेब, त्याचबरोबर इथले असणारे एपीआय ही सगळी, त्याचबरोबर म्हसवड नगर परिषदेचे सीओ डॉक्टर माने साहेब आणि डीवायएसपी शेंडगे मॅडम या सर्वांनी प्रयत्न करून सर्व सर्व मंडळी उपस्थित राहिली. बराच वेळ इथं असणाऱ्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर, उपोषणकर्त्यांच्या बरोबर त्यांची बराच वेळ बातचीत झाली. उपोषणकर्त्यांनी थोडीशी नाराजी व्यक्त केली, त्याबद्दल प्रशासनाकडून दिलगिरी व्यक्त करण्यात आली. ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून आपल्याला बारा ते पंधरा तारखेच्या दरम्यान मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं आदरणीय किसवे साहेब आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे निवासी जिल्हाधिकारी आदरणीय नागेश पाटील साहेब यांनी आपल्याला आश्वासित केलं की आम्ही लवकरात लवकर म्हणजे बारा ते पंधरा तारखेच्या दरम्यान मुख्यमंत्री साहेबांच्या बरोबर तुमची मीटिंग लाव, त्या मीटिंगमध्ये एक छोटीशी कमिटी बनवावी, त्याच्यामध्ये तीन उपोषण करते आणि त्याच्याबरोबर जे काय उपोषण करते आणि इथं असणारी सर्व समाज बांधव त्यांच्या वतीने एक पाच ते दहा माणसांची कमिटी तयार होईल आणि ती कमिटी मुख्यमंत्री साहेबांच्यावर चर्चा करेल आणि आम्हाला विश्वास वाटतोय निश्चितपणे आमची ही मागणी मान्य होईल, आमचा काहीतरी तोडगा निघेल. त्याचबरोबर दुसरं एक मला आवर्जून असं निघायचं आहे, हे आंदोलन थांबवलं गेलेलं नाही. उपोषणकर्त्यांनी जरी उपोषण सोडलं असलं तरी हे आंदोलन इथून पुढे चालू राहणार आहे आणि ते कधीपर्यंत चालू राहणार आहे, म्हसवड या ठिकाणीच नगरपालिकेच्या समोरून हे आंदोलन चालू राहणार आहे. आंदोलनाची फक्त दिशा बदलली गेलेली आहे. साखळी उपोषण असेल, गजीडोल नृत्याचे कार्यक्रम असतील, महिलांचे इथं छोटे छोटे मेळावे असतील, हे कार्यक्रम सातत्याने चालू राहणार आहेत. आणि जो ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमची मीटिंग होईल त्या मीटिंगमध्ये जर सकारात्मक तोडगा निघाला तर निश्चितपणे ह्या राज्य शासनाचं आम्ही आभारी आहोत. पण जर तोडगा निघाला नाही तर मात्र ह्या आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल असं मी सकल धनगर समाज बांधवांच्या वतीनं तुम्हाला आश्वासित करतो, आवाहन करतो. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.